नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपलं तयार कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न आहे त्यामध्ये जर तुम्हाला उंची कमी करायची असेल तर पॅटर्न ठेवून उंची कशा पद्धतीने कमी करायची, किंवा जर एकाच मापाचा ब्लाऊज एकाच मापाच्या पॅटर्नवरून तुम्हाला इतर ब्लाऊज जर शिवायचे असतील आणि उंचीमध्ये जर कमी करायचे असतील तर कशा पद्धतीने कमी करायचे याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, जेणेकरून तो पाहिल्यानंतर तुम्ही पण आपलं तयार क पेपर कटिंगमधून उंची कमी करून एकाच मापावरून अनेक ब्लाऊज शिवू शकता. तर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे पहा, मी जे आपलं तयार पेपर कटिंग आहे ते इथे आपण अशा पद्धतीने ब्लाऊजवर किंवा तुमचं जे काय अस्तरचं ब्लाऊज असेल तर अस्तरवर ठेवून घ्यायचं आहे आणि ते सर्व ठिकाणी आधी व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. मार्किंग करून घ्यायचे. तर बघा इथे मी एक कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न ठेवलेलं आहे आणि ते मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा आता हे पॅटर्न आपण अशा पद्धतीने साईडला ठेवून घेणार आहोत आणि या पॅटर्नमध्ये बघा तुम्हाला उंची कमी करायची आहे, कशा पद्धतीने करायची ते आपण बघूयात. तर तुम्ही पाहू शकता इथे बघा या ब्लाऊजची उंची आहे बघा आपली, म्हणजे तयार इथं मार्जिन मार्जिनसोबत आपली ही उंची आहे चौदा इंच, म्हणजे आपला हा तेरा इंच उंचीचा हा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला जर यामध्ये उंची कमी करायची असेल, समजा तुम्हाला इथे एक इंच उंची जर कमी करायची असेल तर डायरेक्ट पाठीमागच्या भागामध्ये तुम्ही एक इंच उंची कमी करून घ्यायची आहे बघा. तर एक इंचावर मार्किंग एक इंच, तर तुम्ही पाहू शकता इथे बघा, तुम्हाला समजण्यासाठी इथे मी निळ्या कलरच्या चॉकने मार्किंग केलेलं आहे बघा. एक इंच हे अंतर आपण पाठीमागच्या भागामध्ये कमी करायचं आहे. जर पाठीमागच्या भागामध्ये आपण एक इंच अंतर कमी केलं आहे तर बघा फ्रंट पार्टमध्ये योगपट्टी आहे, कटोरी आहे आणि हा जो साईड पार्ट आहे कटोरीचा त्यामध्ये किती इंच कमी केलं पाहिजे, तर पाठीमागच्या भागात डायरेक्ट आपण एक इंच कमी केलं आहे. आता बघा हे साईड पार्ट आहे बघा हा, तर यामध्ये आपण अर्धा इंच कमी करायचं आहे. जर आपण एक इंच पाठीमागच्या भागात केलं आहे तर साईड पट्टीमध्ये बघा अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे. तर बघा इथे अर्धा इंच कमी केलं आहे आणि योगपट्टीमध्ये पण आपण अर्धा इंच कमी करायचं आहे बघा. अशा पद्धतीने योगपट्टीमध्ये पण अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे.
आता झालं, हे दोन्ही मिळून आपलं एक इंच अंतर बरोबर झालं आहे फ्रंट पार्टमध्ये. तर बघा कटोरीमध्ये पण आपल्याला कमी करावं लागणार आहे. तर पट कटोरीमध्ये पण आपण अर्धा इंच अंतर कमी करून घ्यायचं आहे. तर बघा, तर अशा पद्धतीने हे अर्धा इंच अंतर अशा पद्धतीने कमी करायचं आहे. तर कटोरीमध्ये अर्धा इंच अंतर कमी केलं आहे तर आपल्या टक्सची उंचीसुद्धा त्यामुळे कमी होणार आहे. तर काय करणार आहोत बघा, टक्स पण आपला अर्धा इंच आणि थोडासा वरती घ्यायचा आहे. हे असं पद्धतीने आपण घेणार आहोत आणि हे असं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघा एक इंच अंतर कमी करून आपण अशा पद्धतीने एकाच पॅटर्नवर उंची कमी करू शकतो. अजिबात तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने एकाच पॅटर्नमध्ये जर एक पॅटर्न ठेवून तुम्ही याच मापाचे असे ब्लाऊज शिवू शकता. तर त्याचबरोबर बघा, जर एक इंच कमी केलं तर फ्रंट पार्टमध्ये, कटोरीमध्ये आणि योगपट्टीमध्ये तुम्ही अशा पद्धतीने कमी करा. जर पाऊण इंच जर अंतर तुम्ही कमी केलं, पाठीमागच्या भागात जर तुम्हाला कमी अजून अंतर कमी करायचं आहे, पाऊण इंचच करायचं आहे, तर इथे पाऊण इंच जर कमी केलं तर इथे तुम्ही साईड पार्टमध्ये अर्धाच इंच कमी करायचा आहे आणि योगपट्टीमध्ये तुम्ही पाव इंच कमी करायचं आहे. बघा हे इथे आपण अर्धा इंच जे केले आहे तर तिथे तुम्ही पाव इंच कमी करा. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि मग कटोरीमध्ये पण तुम्ही पावच इंच कमी करायचं आहे. बघा ज्यावेळेस तुम्हाला पाऊण इंच, तर बघा मी तुम्हाला दुसऱ्या चॉकने हे मार्किंग करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजणं सोपं जाईल. बघा ज्यावेळेस तुम्हाला पाऊण इंच अंतर कमी करायचं असेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने कमी करा. बघा म्हणजे जेवढं आपण पाठीमागच्या भागात कमी करणार आहोत त्याच्या तेवढंच अंतर फ्रंट पार्टमध्ये तिन्ही ह्या तिन्ही जे आपले पार्ट आहेत त्यामध्ये कमी झालं पाहिजे आणि याच्यामध्ये अर्धाच इंच कमी होईल आणि इथे आणि योगपट्टीमध्ये पाव पाव इंच आपण अंतर कमी करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला फक्त उंचीमध्ये अर्धाच इंच जर कमी करायचं असेल तर इथे तुम्ही अर्धा इंच कमी करायचा आहे, डाय पाठीमागच्या भागामध्ये अर्धा इंच कमी करायचा आहे. बघा अशा पद्धतीने तुम्ही अर्धा इंच अंतर कमी करू शकता. जर पाठीमागच्या भागातून जर अर्धा कमी केलं आहे तर मग फ्रंट पार्टमध्ये कशा पद्धतीने कमी करायचं बघा, फ्रंट पार्टमध्ये मग तुम्ही साईड पार्टमध्ये पाव इंच कमी करायचं आहे आणि योगपट्टीमध्ये पावच इंच कमी करायचं आहे. हे इथे बघा मी हे मार्किंग केलं आहे ते, आणि कटोरीमध्ये पण पाव इंच फक्त अंतर कमी करायचं आहे आणि टक्स टक्स या अंतरावरच राहणार आहे ज्यावेळेस पाव इंच अंतर आपण कमी करणार आहोत. अशा पद्धतीने बघा, एकच पॅटर्नमध्ये तुम्ही उंची कशा प्रकारे कमी करू शकता, स्टेप बाय स्टेप आणि सविस्तर मी तुम्हाला इथे सांगितलं आहे. ही पद्धत जर वापरली तर तुम्हाला तुमचा वेळही वाचणार आहे आणि एकाच पॅटर्नवरून तुम्ही त्याच मापाचे इतर ब्लाऊज शिवू शकता. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.